कल्याण पूर्वेतील नेतिवली येथील जय गणेश मित्र मंडळाचे गणेशोत्सवाचे यंदाचे सदोतीसावे वर्ष आहे. जय गणेश मंडळाकडून दरवर्षी विविध सामाजिक विषयांवर आधारित देखावे, आरास, जनजागृती केली जाते. यंदा या मंडळाने महिलांवरील अत्याचारावर आधारित देखावा चलचित्र तयार केले आहे. देशभरात महिला अत्याचार वाढत आहेत, त्यामुळे महिला असुरक्षित आहेत. महिला सक्षमीकरणासाठी सरकारने मोफत शिक्षण, स्वसंरक्षणाचे धडे दिले पाहिजेत. या विषयाकडे सरकारचे लक्ष वेधले आहे. दहा दिवसांच्या या उत्सवामध्ये मंडळाच्या वतीने सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्याच अनुषंगाने महाआरोग्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये चष्मे वाटप, रक्त तपासणी, रक्तदान असे समाजोपयोगी कार्यक्रम करण्यात आले. या रक्तदान शिबिरात मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील सहित दीडशे ते दोनशे जय गणेश मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष केने यांच्या पुढाकाराने तसेच मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील यांच्या पुढाकाराने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. Bureau report, Indian T V news.